pm किसान योजना व नमो शेतकरी योजना दोन्ही हप्ते एकत्र येणार का वेगवेगळे येणार आणि ते हप्ते कोणत्या दिवशी येणार हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल, नवीन असेल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, pm किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता हा चोवीस फेब्रुवारीला सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. तर बिहारमधील एका कार्यक्रमात नरेंद्र मोदी या हप्त्याचे वितरण करणार आहे. तर चोवीस फेब्रुवारीला अडीच वाजता हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर ऑक्टोबरमध्ये पाच ऑक्टोबरला pm किसान योजना व नमो शेतकरी योजना हे दोन्ही हप्ते एकत्र सोडण्यात आले होते. तर फेब्रुवारीमधील देखील हे दोन्ही हप्ते एकत्र येणार का, हा प्रश्न आता सर्व शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. तर हे दोन्ही हप्ते आता एकत्र येणार नाहीत, हे दोन्ही हप्ते आता मागे पुढे येणार आहेत. तर पाच ऑक्टोबरला pm किसान योजनेचा अठरावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता हा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकाच दिवशी सोडण्यात आला होता. त्यामुळे काही शेतकरी नमो शेतकरी योजनेपासून या हप्त्यापासून वंचित राहिले होते. तर आता प्रथम pm किसान योजनेचा हप्ता येईल चोवीस फेब्रुवारी रोजी आणि नंतर एक किंवा दोन मार्चला नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. नमो शेतकरी योजनेचा चौथा आणि पाचवा हप्ता pm किसान योजनेच्या हप्त्यासोबत सोडला होता. त्यामुळे काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नव्हते, काही शेतकरी या हप्त्यापासून वंचित राहिले होते. तर काही गडबड होऊ नये म्हणून हे दोन्ही हप्ते एकत्र एकत्र सोडण्याचा निर्णय आता सरकारने घेतलेला आहे. जी pm किसान योजनेची यादी असते, pm किसान योजनेचा हप्ता सोडल्यानंतर ती यादी केंद्र सरकारची यादी राज्य सरकारकडे येते आणि त्याच जे लाभार्थी आहेत त्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील येतो. ऑक्टोबरमध्ये दोन्ही हप्ते एकत्र सोडल्यामुळे काही शेतकरी वंचित राहिले होते. त्यामुळे आता दोन्ही हप्ते एकत्र न सोडण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. दोन्ही हप्ते वेगवेगळे सोडण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. तर चोवीस फेब्रुवारीला pm किसान योजनेचा हप्ता आणि एक किंवा दोन मार्चला नमो शेतकरी योजनेचा हप्ता सोडला जाईल अशी माहिती आहे. तर मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि या व्हिडिओमध्ये आपणास चांगली माहिती भेटली असेल आणि चॅनलवरती आपण नवीनच असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.